सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समृद्धी संदीप दुसार. तर मित्रांनो, आज आपण एका अशा विद्यार्थिनीची मुलाखत घेत आहोत ज्या विद्यार्थिनीने नासा इस्रो या परीक्षेत उत्तीर्ण होऊन ती अमेरिकेत जाऊन आलेली आहे. अमेरिकेत जायचं स्वप्न हे प्रत्येकाचं असतं आणि या विद्यार्थिनीनं ते आपल्या अभ्यासाच्या माध्यमातून साकार केलेलं आहे. ही विद्यार्थिनी नुकतीच आमच्या शाळेत दाखल झालेली आहे. खरं तर ही गोष्ट आमच्या शाळेसाठी, तिच्या संपूर्ण कुटुंबासाठी व तिच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर सर्वप्रथम या विद्यार्थिनीचं मी स्वागत करू इच्छिते. चला तर मग आता या कार्यक्रमास आपण सुरुवात करूया. तुमच्यासाठी पहिला प्रश्न म्हणजे तुमचं पूर्ण नाव काय, तुमची कौटुंबिक माहिती काय, सध्या तुम्ही कोणत्या शाळेत शिकत आहात आणि त्या शाळेत तुम्ही प्रवेश का घेतलात?
नमस्कार, माझे नाव पूर्वा उमेश जाधव आणि आता सध्या मी सरस्वती विद्यामंदिर जामसुत या शाळेमध्ये शिकत आहे आणि माझी घरची परिस्थिती ही खूप साधारण आहे आणि माझ्या घरी मी, माझे वडील, आई वडील आणि माझी बहीण असे आम्ही राहतो. खरं तर मला या शाळेत प्रवेश घ्यावासा वाटला कारण या शाळेचं निसर्गरम्य परिसर, त्याचबरोबर कुठलाही प्रदूषित भाग नाही आणि या शाळेचा शिक्षकांचं खूप चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन असल्यामुळे मला या शाळेने आकर्षक केलं आणि मला या शाळेत प्रवेश घ्यावासा वाटला.
तुमच्यासाठी पुढचा प्रश्न म्हणजे रत्नागिरी जिल्हा परिषदचा हा कोणता उपक्रम की ज्याच्यामुळे ही स्वप्नवत संधी मिळाली? नेमकी याची निवड प्रक्रिया कशी होती, निवडीचे निकष काय होते आणि यासाठी तुम्ही कोणता कोणता अभ्यासक्रम केलेला?
आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचा हा जाणू विज्ञान अनुभव विज्ञान असा उपक्रम होता आणि हा उपक्रम पाचवी, सहावी, सातवी या विद्यार्थ्यांसाठी होता. खरं तर आपल्या खेडेगावांमध्ये जी साधारण मुलं आहेत त्यांना अमेरिकेत जाण्याची किंवा विमानात बसण्याची संधी मिळावी यासाठी या उद्देशाने रत्नागिरी जिल्हा परिषदेने हा उपक्रम राबवण्यात आला होता. खरं तर रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मानावे तेवढे आभार खूप कमीच आहेत, कारण त्यांनी आपल्या साधारण मुलांसाठी ही परीक्षा आणि या परीक्षेमुळे मला या संधीला जाण्याचा मला अनुभव मिळाला आणि मला अमेरिकेत जाण्याची संधी मिळाली. आणि जाणू विज्ञान अनुभव विज्ञान ही परीक्षा जी होती ती तीन सत्रात झाली होती. पहिली केंद्रस्तर, तालुकास्तर आणि जिल्हास्तर. जिल्हास्तरावर आमचा इंटरव्ह्यू घेण्यात आला होता आणि केंद्रस्तर ते तालुका स्तरावर आमची लेखी परीक्षा झाली होती. आणि या सगळ्या परीक्षेमध्ये मी खूप चांगल्या प्रकारचा अभ्यास केला, मला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळालं, त्यामुळे मी या परीक्षेत पात्र ठरले.
तुमच्यासाठी पुढचा प्रश्न म्हणजे जेव्हा तुझी निवड झाली तेव्हा तुझ्या, तुझ्या शाळेतील शिक्षकांच्या व तुझ्या कौटुंबिकांच्या काय भावना होत्या?
खरं तर माझं लहानपणापासूनच खूप स्वप्न होतं की मी अमेरिकेत जावं किंवा विमानात बसावं. जेव्हा मी घरातून आभाळातून जाताना विमान बघायचे तेव्हा मला वाटायचं खरं तर आपण विमानात बसलं पाहिजे आणि ते स्वप्न माझं या संधीमुळे साकार झालं. आणि हे लहानपणापासूनचं जे स्वप्न होतं ते माझ्या आईवडिलांनी माझ्या मनात रुजवलं होतं. त्यामुळे जेव्हा मी या परीक्षेत पात्र झाले त्यावेळेला माझ्या आईवडिलांना आणि मला देखील खूप आनंद झाला आणि ज्या शिक्षकांनी मला मार्गदर्शन केलं ते म्हणजे दाभोळकर सर, घनवटे सर आणि वरवडे सर यांना देखील खूप आनंद झाला आणि त्यांचा देखील ऊर भरून आला की आपल्या शाळेतील विद्यार्थिनी अमेरिकेला जाण्याची तिला संधी मिळाली. त्यामुळे आम्हाला खूप सगळ्यांनाच खूप आनंद झाला होता.
अमेरिकेत जाण्यासाठी जो आपल्याला विजा लागतो तो तुला कोणी प्राप्त करून दिला आणि या या प्रवासात तुझ्यासोबत आणखी किती विद्यार्थी व किती शिक्षक होते?
आमच्या या पर प्रवासामध्ये वीस विद्यार्थी आणि सात शिक्षक होते आणि आमचा जो हा विजा झाला त्यामध्ये आमचा इंटरव्ह्यू घेण्यात आला होता आणि हा विजा आम्हाला जिल्हा परिषदेकडून प्राप्त झाला. पासपोर्ट आम्ही काढला होता. त्याच्यानंतर आमचा तिथे जो इंटरव्ह्यू झाला त्याच्यामध्ये तो इंटरव्ह्यू आमचा एकदम चांगल्या प्रकारे सक्सेस झाला आणि त्यामुळे आम्हाला हा विजा प्राप्त झाला आणि तो संपूर्ण विजाचा जो खर्च होता तो आपला जिल्हा परिषदेकडून करण्यात आला होता.
आता तू म्हणालीस की आमचा इंटरव्ह्यू घेतला गेला, पण त्यावेळेला त्यावेळेस तुला काही भीती वगैरे असं वाटलं का काही?
खरं तर सरांनी आम्हाला सांगितलं होतं की तिथे बाहेर देशाची लोकं इंटरव्ह्यू घेण्यासाठी असतात, की जर त्यांच्या देशात आपल्याला जायचं आहे तर काहीतरी परवानगी लागते, तर तिथे जायला आम्हाला भीती वाटत होती. पण सरांनी आम्हाला सांगितलं की तिथे एक दुसरासुद्धा व्यक्ती असतो जो आपल्याला मराठीमध्ये कन्वर्ट करून सांगतो, तर तेव्हा आम्हाला जरा जीवात जीव आला होता, तर त्याच्या आधी थोडी भीती वाटत होती.
जेव्हा तू अमेरिकेत गेलीस तेव्हा तुला कसं वाटलं? म्हणजे तेथील तिथे जाऊन तुला काही फरक जाणवला का? तेथील लोकांचा तुला स्वभाव कसा वाटला?
जेव्हा मी अमेरिकेत गेली तेव्हा जेव्हा मी पाऊल टाकलं तेव्हाच पाहिलं की तिथली जी स्वच्छता असते ती खूप चांगल्या प्रकारची असते. आणि आश्चर्य म्हणजे जेव्हा मी उतरले विमानातून त्यावेळेला उतरताना खूप गर्दी होती. त्या गर्दीमध्ये मला एका माणसाला धक्का लागला आणि धक्का लागल्यामुळे तो मला वाटलं तो पुढे लगेच सरकून जाईल, पण तो पुढे जाऊन रिटर्न परत आला आणि मला विचारलं की दीदी सॉरी हां, त्यांच्या इंग्लिशमध्ये भाषेमध्ये. तर मला त्याचा खूप अभिमान वाटला की या देशामध्ये असं खूप चांगल्या प्रकारचा स्वभाव वगैरे त्या माणसांचा आहे आणि खूप चांगल्या प्रकारची स्वच्छता आणि स्वभाव पण त्या लोकांचा खूप चांगला असतो.
पुढचा प्रश्न म्हणजे यांपैकी प्रथम तुम्ही इस्रोला गेलात का?
हो, मी इस्रोला भेट दिली होती.
पण इस्रो म्हणजे नेमकं काय, तिथे काय कार्य चालतं आणि तेथील एकूणच प्रवासाबद्दल सांग.
इस्रो म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन आणि इथे अंतराळ संशोधनाचं कार्य चालतं. या संस्थेची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाली होती आणि या संस्थेमुळे आपले जे अवकाश संशोधन आहे ते खूप चांगल्या प्रकारचं चालत आहे. इस्रोला जेव्हा आम्ही गेलो होतो त्या त्यावेळेला आम्हाला तिथलं अवकाश संशोधन जे असतं ते तिथे आम्हाला त्या केंद्रामध्ये जाऊन दाखवलं होतं आणि तिथल्या त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही झूमध्ये गेलो होतो. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आम्हाला दाखवले होते, वेगवेगळ्या प्रकारचे साप, त्यानंतर वेगळेच असे प्राणी वगैरे सगळं आम्हाला दाखवलं होतं आणि इस्रोला पण आम्हाला खूप मज्जा आली आणि एवढाच आमचा प्रवास इस्रोचा होता.
यानंतरचा तुझा पुढचा प्रवास हा नासाचा होता का?
हो, नासाचा होता.
मग तर या प्रवासाबद्दल आम्हाला मुळीच ठाऊक नाही, त्यामुळे तुझ्या प्रवासाची तयारी, तेथील वातावरण, तेथील जेवण, तेथील राहण्याची सोय आणि तेथे तुमच्यासाठी काय काय सोयी उपलब्ध होत्या ते सर्वच सांग आता.
खरं तर आम्ही संध्याकाळचं सहा वाजता रत्नागिरीला इथून गावातून निघालो होतो आणि ते आम्हाला शिक्षकांनी आम्हाला रत्नागिरीपर्यंत पोहोचवलं होतं. रत्नागिरीच्या नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे.
सहा वाजता निघालो होतो, ते दुपारी आम्ही पुण्याला पोहोचलो तीन चार वाजेपर्यंत. आणि पुण्याला पोहोचल्याच्या नंतर आमची गोव्याची फ्लाईट होती. ती गोव्याला आम्ही पोहोचल्याच्या नंतर नंतर आम्ही तिथे सगळी चेकिंग वगैरे झाली आणि रात्री अडीचची आमची फ्लाईट होती. आणि तो सतरा तासाचा प्रवास करून आम्ही तिथला संध्याकाळी सॉरी सकाळी साडेतीन चार वाजेपर्यंत तिथे आम्ही पोहोचलो. आणि पोहोचल्याच्या नंतर सर्वप्रथम जिथे आम्ही पोहोचलो होतो ते वर्ल्ड ट्रेड सेंटर असं नाव होतं. वर्ल्ड ट्रेड सेंटर पाहण्यासाठी आम्ही गेलो होतो. आणि वर्ल्ड ट्रेड सेंटर म्हणजे तिथली एक सर्वात मोठी बिल्डिंग आहे न्यूयॉर्कमध्ये. आणि ती बिल्डिंग पाहण्यासाठी आम्ही गेलो. तेव्हा जेव्हा आम्ही तिथल्या एकशे दहाव्या माळ्यावर गेलो त्यावेळेला इतकं छान वाटलं, कारण कसं तिथून असं खाली पाहिल्यावर वाटत होतं की अख्खं जग पाहिल्यासारखं. आणि वाटलं की खरंच आपलं हे स्वप्न साकार झालं आणि आपल्या आईवडिलांचं नावसुद्धा मोठं झालं आणि मला देखील तो आनंद भेटत होता की मला हे सगळं पाहता येतं आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी तर आम्ही सिटी टूर केली आधी न्यूयॉर्कची आणि तिसऱ्या दिवशी आम्ही ओर्लांडो इथे गेलो होतो. आणि ओर्लांडोला सर्वप्रथम आम्ही स्टॅच्यू ऑफ लिबर्टी इथे गेलो. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पाहण्यासाठी आम्ही जे पॅसिफिक महासागर म्हणजे आपल्या जगातला सर्वात मोठा महासागर आहे त्या महासागरातून आम्ही गेलो होतो. आणि तिथेच एक नावाजलेला पूल आहे म्हणजे गोल्डन पूल. त्या गोल्डन पुलाच्या खाली खालून आम्ही वर्ल्ड स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पाहण्यासाठी गेलो होतो. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पाहताना आम्हाला तिथे खूप आनंद झाला आणि तिथले जे शॉपिंग मॉल होते तिथे आम्ही त्याचे स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचे छोट्या छोट्या मूर्त्या वगैरे ज्या होत्या त्या वगैरे छोटे छोटे शॉपिंग केली. शिक्षकांनी देखील खूप शॉपिंग केली. शिक्षक म्हणजे आमच्यासोबत सात शिक्षक होते आणि सात शिक्षक म्हणजे सी ओ सर एक होते, त्यांचा एक सहकारी होता आणि दोन तीन शिक्षक म्हणजे जे मुलं टॉपरला आली होती टॉपर तर त्यांचे शिक्षक होते आणि डॉक्टर सर होते दोन आणि मॅडम एक होता. तर त्यांनी आमची तिथे खूप चांगल्या प्रकारची काळजी घेतली. त्याच्यानंतर ओर्लांडोला दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी आम्ही सर्वप्रथम ए टी एक्सला गेलो आणि ए टी एक्स म्हणजे ॲस्ट्रॉनॉट ट्रेनिंग एक्सपिरियन्स. आणि तिथे आम्हाला जसे ॲस्ट्रॉनॉट अंतराळात जातात त्यांना तिथे काय काय करावं लागतं, कसे ते झोपतात, खातात, ते सर्व प्रकारचे ते एक्सपिरियन्स तिथे आम्हाला दाखवला. समजा यानामध्ये काही बिघाड झालं तर ते कसे स त्याला कवर करतात, तर ते तिथं ते आम्हाला सगळं करायला दाखवलं होतं. ते वायरीज कशा जोडायच्या, परत एका यंत्राला डोळ्याला लावून आम्ही तिथे ते मंगळावरचं जे सगळं असतं ते अनुभवायला मिळालं. इतकं छान वाटलं की आपलं असं वाटत होतं की आपण खरंच मंगळावर गेलो आहे. समजा मंगळावर नसलो गेलो तरी तिथे जाऊन आम्हाला तो अनुभव मिळाला. त्यानंतर आम्ही केनेडी स्पेस सेंटरला गेलो, जे म्हणजे या सर्वांचं मुख्य कारण होतं नासा म्हणजे नॅशनल एरोनॉटिक स्पेस ॲडमिनिस्ट्रेशन. तिथे आम्ही भेट देण्यासाठी गेलो होतो. आणि खरं तर आताच पंचवीस जूनला आपल्या भारताचा एक अंतराळवीर म्हणजे सुशांत शुक्ला हे आपल्या अंतराळात गेलेलं आहे. ती देखील आपल्यासाठी खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि ती जी संस्था अंतराळात पाठवते ती म्हणजे नासा. आणि ते पाहण्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. तिथे जिथनं लॉन्च करतात ते आम्हाला तिथे दाखवलं आणि तिथली सर्वच माहिती, खातात कसे, झोपतात कसे, ते सगळं आम्हाला तिथे सगळी माहिती दाखवली होती. त्यानंतर आम्ही लॉस एंजलिसला गेलो होतो. लॉस लॉस एंजलिसला तिथे राईड्स होत्या, म्हणजे गेम होते, सगळे गेमच आम्ही तिथे दोन दिवस एन्जॉय करत होतो. आणि ते एन्जॉय करताना सुद्धा खूप मज्जा आली. तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या राईड होत्या, मम्मी राईड वगैरे, तर ते फास्ट राईड, परत ट्रेननी पूर्ण सिटी टूर आम्ही तिथली केली. म्हणजे तिथला जो पहिल्या लोकांचा जो ते त्यावेळेला जे पूर वगैरे आले होते ते आम्हाला दाखवले, तर तो एक्सपिरियन्ससुद्धा आमचा खूप छान होता. त्यानंतर तिसऱ्या म्हणजे त्याच्यानंतर साधारण पंधरा सोळा दिवशी आम्ही सॅन फ्रान्सिस्कोला गेलो होतो आणि सॅन फ्रान्सिस्कोमध्ये आम्हाला ॲपल स्टोअर, त्याच्यानंतर जे आपले गुगल हेडक्वार्टर आहे जे तिथे आहे, आपण मोबाईलवर विचारतो ते नक्की आहे कुठे, तर ते तिकडे सॅन फ्रान्सिस्कोला आहे. तर तिकडे आम्ही गुगल हेडक्वार्टरला भेट दिली होती आणि तिथे देखील आम्हाला खूप छान वाटलं. ॲपल स्टोअरमध्ये आम्हाला स्वतः हाताने मोबाईल तिथे आयफोन्स वगैरे अनुभवायला मिळाले आणि तिथे पूर्ण माझी नासा टूर होती, तर खूप छान झाली होती आमची. खूप आनंद वाटला की आपलं हे पूर्ण लहानपणापासून जे स्वप्न होतं पंधरा वर्षाचं ते माझं साकार झालं होतं, आईवडिलांचं स्वप्न साकार झालं होतं. त्यामुळे इतका आनंद होत होता ना आणि परत येऊसं वाटत नव्हतं, पण आपल्याला ते यावं लागणार. आणि तिकडचं सगळं वातावरण वगैरे एकदम थंड वगैरे खूप छान वाटलं तिकडे. आणि रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मी खूप खूप आभार मानते, कारण त्यांनी आपल्या जे साधारण मुलं आहेत त्यांच्यासाठी, खेडेगावातल्या मुलांसाठी हा उपक्रम राबवला. ह्या वर्षी देखील त्यांनी हा उपक्रम राबवण्यात आला होता आणि आमच्याच तालुक्याचे म्हणजेच गुहागर तालुक्याचे देखील चौदा जुलैला आता मुलं जाणार आहेत अमेरिकेला, तर त्यांचा देखील अनुभव तोच असेल. त्याचबरोबर मी खूप खूप आभार मानते सी ओ सरांचे, त्या त्यानंतर सावंत मॅडमचे वगैरे, शिक्षण अधिकारी मॅडमचे, की त्यांनी आपल्या साधारण मुलांसाठी हा उपक्रम राबवला आणि त्यांना ही संधी, स्वप्न संधी मिळाली, तर मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
खरंच खूप छान माहिती सांगितलीस या प्रवासाबद्दल. मी स्वतः तर अमेरिकेत जाऊन नाही आले, पण तुझ्यामुळे मला हा तुझा अनुभव, तो मी अमेरिकेत स्वतः जाऊन आले असं असं अनुभव मला मिळाला. खरंच thank you. तुझ्यासाठी पुढचा प्रश्न म्हणजे या सगळ्यातून तुला असं नाही वाटत का की आपण अंतराळवीर होऊन अंतराळ संशोधन करावं?
हो, मला वाटतं की आपण अंतराळवीर होऊन अंतराळ संशोधन करावं आणि मला ती आवड आहे, मला आवडेल अंतराळवीर व्हायला.
पुढचा प्रश्न म्हणजे तुझ्या भविष्यातील योजना काय आहे आणि तू आमच्या विद्यार्थ्यांना काय संदेश देऊ शकतेस?
माझ्या भविष्यातल्या योजना म्हणजे मला भविष्यामध्ये I A S बनायचं आहे आणि मी त्याच्या पद्धतीने अभ्याससुद्धा करत आहे. त्या जिद्दीने मला अभ्यास करण्याची सवय आहे आणि मी विद्यार्थ्यांना एवढाच संदेश देईन की आपले जे आईवडील आहेत ते आपल्यासाठी खूप मेहनत घेतात, स्वतःच्या पोटाला चिमटा काढून ते आपल्यासाठी आपल्याला जेवण देतात, त्याचबरोबर आपलं जे शिक्षण आहे त्याच्यासाठी खूप मेहनत करतात. तर त्यांना समजा शिकता नाही आलं असलं तरी आपण शिकून त्यांना लाल दिव्याच्या गाडीतनं फिरवलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे आणि त्या जिद्दीने आपण अभ्यास केला पाहिजे असंच मी विद्यार्थ्यांना सांगेन.
आता माझ्या मनातील काही प्रश्न विचारते. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे तेथे जाऊन तू अंतराळवीराचा पोशाख घातला होतास का?
नाही, तिथला पोशाख जो असतो तो एका अंतराळवीराचा होता आणि तो आम्हाला तिथे फक्त पाहण्यासाठी दिला होता आणि तो आम्ही हात वगैरे लावून खूप अनुभव छान होता तो, की ते कसं असतं वगैरे, आणि खूप छान वाटलं, पण कधी घालायला वगैरे नाही असं दिला.
ठीक आहे, घालायलाच हवं होतं असं काही नाही. पुढचा प्रश्न म्हणजे अमेरिकेतून येताना तू काही वस्तू आणल्या होत्यास का?
हो, अमेरिकेतून येताना ज्या शिक्षकांनी माझ्यासाठी खूप इतका प्रयत्न केला आणि मला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं, त्यांच्यासाठी मी चॉकलेट्स घेऊन आले. जास्ती काही नाही, माझ्या परिस्थितीनुसार मी दीड हजार रुपये घेऊन गेले होते आणि तिथे जाऊन ते म्हणजे सतरा डॉलरच झाले त्यांच्या पैशामध्ये आणि त्याच्यामध्ये मी काही दहा डॉलरची चॉकलेट आणली होती आणि माझ्यासाठी मी लॉकेट वगैरे असं घेऊन आले होते. आणि तिथलं जे हॉलिडेज म्हणून आहे ते खूप डोंगरावर असं राहून गेलं सांगायचं, डोंगरावर असं आहे आणि ते तिथे खूप मोठ्या कॅपिटल लेटरमध्ये ते लिहिलेलं आहे आणि ते पाहण्यासाठी खूप लोकं दूरदूरवरून येतात. त्याचं एक जे फ असं बोर्डासारखं ते मी घेऊन आले होते आणि ते शाळेमध्ये मी ठेवलं.
पुढचा प्रश्न म्हणजे अमेरिकेतील असा कोणता खाऊ आहे जो तुला सर्वात जास्त आवडला?
खरं तर तिथे जाऊन मला खूप वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ खायला मिळाले, त्यामुळे तिथले सर्वच पदार्थ मला खूप आवडले आणि तिथला खरं तर पिझ्झा, जो चॉकलेट पिझ्झा होता तो मला अतिशय आवडला, जो आपल्याकडे साधारण जास्ती मिळत नाही आणि तो मला खूप आवडला होता.
ठीक आहे. तुझ्या तुझे मी असं म्हणते की तुझे आदर्श कोण आहे, पण ते का आहे?
माझे आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या हालाकीतून आपलं स्वप्न पूर्ण केलं, ज त्यांना वर्गाच्या बाहेर बसवायचे श शिक्षणासाठी, त्यांना आतमध्ये त्यांच्या जातीमुळे त्यांना घ्यायचे नाहीत आणि त्यांनी इतका खडतर परिस्थितीतून सुद्धा आपल्या भारताचं संविधान लिहिलं आणि ज्यामुळे आज कायदे आहेत, आपल्याला न्याय मिळतोय ते त्यांच्यामुळे. त्याचबरोबर जे ते मोठे शिल्पकार म्हणजे त्यांनी भारतरत्न पुरस्कार त्यांना मिळाला आहे आणि त्यांच्या एवढ्या मोठ्या कार्यामुळे मला ते आदर्श वाटतात आणि म्हणून ते माझे आदर्श आहेत.
यासाठी शेवटचा प्रश्न म्हणजे मी जेव्हा तुला विचारलं की तुझ्या भविष्यातील योजना काय आहे, तेव्हा तू म्हणालीस की मला I S officer बनायचं. पण असं का? तू डॉक्टर होऊ शकतेस, इंजिनियर होऊ शकतेस किंवा I P S officer सुद्धा होऊ शकतेस, पण तुला I S officer का बनायचं आहे?
मला म्हणजे माझ्या आईवडिलांनी किंवा माझे जे घरचे शिकलेले आहेत त्यांनी सांगितलं की I S G आहे ती यू पी एस सीची परीक्षा दिल्याच्या नंतर आपल्या पूर्ण भारताची जी मोठी हाय लेवलची परीक्षा असते यू पी एस सी, त्याच्यातून आपल्याला I S आणि मला खूप मोठं अधिकारी व्हायचं आहे. माझ्या शिक्षकांनी मला असं सांगितलं होतं, जो बनना है तो बॉस बनो, नाही तो कुछ नाही बनो. तर ते बॉस मला असं बनायचं आहे, म्हणजे आपण कोणाच्या हाताखाली काम नाही करायचं, तर म्हणून मला यू पी एस सीची परीक्षा देऊन I S बनायचं वाटतं.
ठीक आहे, तुझ्यासोबत झालेली मुलाखत मला खूप खरंच खूप आवडली. मी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नांची तू खूप चांगल्या पद्धतीने उत्तरं दिलीस. म्हणजे अमेरिकेबद्दल काही ज्या गोष्टी ज्या मला माहीत नव्हत्या त्या तुझ्या तुझ्यासोबत या मुलाखतीत मला समजल्या, तर खरंच Thank you. तसंच तुला माझ्याकडून, आमच्या शाळेच्या संस्थेकडून आणि हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे झाला ते श्री माननीय कदम सर यांच्याकडून व आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांकडून तुझ्या पुढील वाटचालीस तुला खूप खूप शुभेच्छा आणि तू पुढे अशीच प्रगती करत जा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
खरं तर ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्यांचे देखील मी खूप आभार मानते आणि तुम्ही माझी इथं मुलाखत घेतली, मला माझे अनुभव आहेत ते शेअर करण्याची संधी मला या व्यासपीठावर दिली, त्याबद्दल मी तुमचे आणि तुमच्या सर्व मान्यवरांचे आभार मानते आणि धन्यवाद.
धन्यवाद.